शिर्डीतील श्रीरामनगर येथील श्रीराम प्रतिष्ठान आयोजित तिथीनुसार शिवजयंती निमित्त विशेष सेवा शिबिर, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिर्डीतील विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, मनसेचे दत्तात्रय कोते, माजी विश्वस्त सचिन तांबे, नितीन शेळके, जगन्नाथ गोंदकर, बाळासाहेब गोंदकर, गोपीनाथ बापू गोंदकर, अशोक पवार, किरण बोऱ्हाडे, राजेंद्र गोंदकर, विरेश चौधरी, सतीश गंगवाल, अजित पारख, युवा मोर्चाचे विकास गोंदकर, चेतन कोते, नितीन कोते, किरण कोते, शिवव्याख्याती साक्षी भागवत यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते महाराजांना पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली व त्यानंतर विविध विशेष सेवा शिबिरांचं आणि रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी श्रीराम नगर भागातील महिला पुरुष नागरिकांनी आधार कार्ड दुरुस्ती व नोंदणी, मतदान कार्ड दुरुस्ती, उज्ज्वला गॅस नोंदणी, आभा कार्ड नोंदणी व वाटप यासह विविध सेवांचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. याप्रसंगी मान्यवरांनी श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक रवींद्र गोंदकर यांच्या कार्याचं कौतुक करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
शिवजयंती आमच्या मनामनात, आमच्या रक्तात, आमचा संस्कार शिवजयंतीचा आहे. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीरामनगरमध्ये आमचे नगरसेवक, पक्षाचे नगरसेवक युगेंद्र गोंदकरजी यांच्या, रवींद्र गोंदकरजी यांच्या विद्यमाने हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, हा कार्यक्रम जशी महाराजांची विचार होती की प्रत्येक जनसेवी सर्वसामान्य लोकांची सेवा करणं, लोकांना मदत करणं आणि ज्या काही सोयीसुविधा आहेत त्यांना त्यांच्या राज्यामध्ये महाराजांनी जसं द्यायचे त्याच पद्धतीनं आमचे सन्माननीय नगरसेवक रवींद्र गोंदकरजी यांनी हा जो उपक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड नोंदणी दुरुस्ती, पॅन कार्ड नोंदणी, मतदान कार्ड दुरुस्ती, मतदार नोंदणी, उज्ज्वला गॅस नोंदणी, ड्रायव्हिंग लायसन्स नोंदणी, आभा कार्ड नोंदणी, कार्ड वाटप, आयुष्यमान भारत कार्ड, हे जे काही सगळ्या जे काही उपक्रम आहेत हे सर्वसामान्य लोकांसाठी घेतलेले उपक्रम आहेत. त्यातल्या त्यात आणखी रक्तदान जो आहे, आपल्याला रक्तदान श्रेष्ठदान हा सर्वांना माहिती आहे. आणि हे सगळे उपक्रम जे आहेत बघा, सर्वसामान्य लोकांना वेळ काढून कुठे जाता येत नाही की आपल्याला आधार कार्ड दुरुस्त करायची आहे किंवा इलेक्शन I डीमध्ये दुरुस्ती करायची आहे, हे कुठं जाता येत नाही. पण ह्या ठिकाणी उपक्रम घेऊन आजच्या दिवशी ह्या परिसरातील नागरिकांसाठी एक मोठ्या प्रमाणात एक सोयीचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे मला असं समजलं की मागील बारा वर्षापासून हे उपक्रम करतात. माझी माझ्या त्यांच्या या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांच्याकडनं असंच दरवर्षी यापेक्षाही मोठे कॅम्प त्यांनी घ्यावं आणि शिर्डीमधील आणि त्यांच्या परिसरामधील नागरिकांना अशाच घरपोच सोयीसुविधा मिळवून द्याव्यात, एवढंच माझं म्हणणं आहे. मला त्यांच्या कार् माझ्याकडनं त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहे.
गेल्या बारा वर्षापासून श्रीराम प्रतिष्ठान अशा पद्धतीचे श्रीराम परिसरा श्रीराम नगरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे नागरी उपयोगी कॅम्प घेत असते. त्याच्यातून जवळपास दीड हजार ते दोन हजार लोकांचं काम गेल्या स पाच सहा वर्षामध्ये आम्ही करू शकलो. दर कॅम्पला आम्ही किमान दोन तीनशे लोकांचं काम करत असतो बऱ्यापैकी. आता काहींचे कागदपत्र अपूर्ण असतात, त्याच्यामुळं त्यांचे कागदपत्र अपूर्तता असल्यामुळं नागरी सुविधा त्यांना मिळत नाही. परंतु आत्ता जर तुम्ही बघितलं, तुम्ही जर दाखवलं तर ह्या वेळेस निदान पाचशे सहाशे लोकांची नागरी सुविधा पूर्ण होण्याची या माध्यमातून शक्यता वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार शिवजयंती साजरी करीत असताना जसा माझा राजा वागला त्याच पद्धतीचा उपक्रम नागरिकांसाठी आम्ही या परिसरात घेत असतो. मग समाज उपयोगी, नागरी उपयोगी ज्या सुविधा नागरिकांना त्रासदायी ठरतात त्या सुविधा त्यांच्या घरापर्यंत, शासन आपल्या दारी ह्या पद्धतीचं किंवा सरकार आपल्या दारी अशा पद्धतीचं काम ह्या शिवजयंती निमित्तानं घेतो. आणि जगातील कुठलं श्रेष्ठ दान असेल तर ते रक्तदान आहे आणि म्हणून रक्तदान देखील या निमित्ताने आम्ही घेतो. खऱ्या अर्थानं श्रीराम प्रतिष्ठान चांगल्या समाजाची निर्मिती करू पाहत आहे आणि त्या चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी जर काय करावं लागेल तर समाज पहिल्यांदा सक्षम करावा लागेल, सुदृढ करावं लागेल, शरीरसौष्ठव करावं लागेल आणि ते करीत असताना आम्ही त्याची मोहीम गड किल्ल्यांना जाणं, कठीण कठीण गड किल्ल्यांना सर करणं किंवा त्यांची मोहीम आखणं आणि त्याच्यातून नवीन नवीन तरुणांना नवचैतन्य देणं, जेणेकरून चांगल्या समाजाची निर्मिती होईल. ज्यावेळेस चांगल्या लोकांची निर्मिती, चांगल्या नागरिकांची निर्मिती होते त्यावेळेस चांगल्या निश्चितच चांगल्या समाजाची निर्मिती होते. या निमित्तानं तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं श्रीरामनगरचा हरेक हिंदू मुलगा हा समाज उपयोगी आहे हे दाखवण्याचं या निमित्तानं काम आहे. ह्या परिसरातला प्रत्येक तरुण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत श्रीराम प्रतिष्ठानचं नाव मोठं करण्यासाठी अहोरात्र मेहनत करतो, त्याचंच हे प्रतीक आहे. आणि नागरिक इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतात म्हणून श्रीराम प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्यावर अध्यक्ष एवढी जबाबदारी टाकली जाते आणि तो तो पेलवतो. त्यांचा प्रत्येक सदस्य त्यासाठी रक्त ओतून काम करतो. त्या सर्व सदस्यांचे मी या निमित्तानं अभिनंदन करेन आणि आभार मानेन.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचा उपक्रम राबवलं जातं. त्या उपक्रमाच्या माध्यमातून आज शिवजयंती रवी तात्या असतील, आमचे दत्तूभाऊ कोते असतील, जगूभाऊ गोंदकर असतील, श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने बरेचसे कार्यकर्ते इथं सगळे एकत्र येऊन रवी तात्या यांचं नेतृत्व करून एकदम यशस्वी कार्यक्रम करत राहतात. दरवर्षी कोणत्या कोणत्या माध्यमातून आता चार दिवसापूर्वी त्यांनी युवा पिढींना, आज युवा पिढींना खरंच गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल माहिती देणं. ते रवितात्या दरवर्षी कोणत्या न कोणत्या माध्यमातून तो कार्यक्रम घडवत असतो. यावर्षी नवीन गा गड किल्ले ते दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांना घेऊन जात असतात आणि युवा पिढींना ह्या किल्ल्याची माहिती करून देण्याचं काम रवितात्या शिर्डीच्या शिर्डीत आणि शिवजयंतीच्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी करते आहे. रवितात्यांना आमची शिवजयंतीनिमित्त रवितात्यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना मोफत चष्मा भेट बुधवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड, श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.